हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे तिळगुळाचे लाडू आणि ते पण बिना चटणीचे आणि पाण्याचा हात न लावता लाडू बनवून दाखवणार आहे तुम्हाला. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. आता मी एक किलो तिलो तिळाचे लाडू करणार आहे. पहिले थोडे भाजून घेतलेले आहे, आता हे भाजायला टाकलेले आहे. हे एवढे भाजून दाखवते मी तुम्हाला. आता हे आपले तीळ भाजून झालेले आहे. हे एक किलो तीळ घेतलेले आहे मी लाडू बनवायसाठी. आता मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे आपण बारीक करून घ्यायचं आहे. मी एक किलो गुळाला एक किलो तिळाला तीन पाव गूळ टाकलेला आहे मी. एक किलो तिळाला तीन पाव गूळ हा बरोबर आहे, परफेक्ट. आता हे बारीक करून घेऊया. छान बारीक झाला आहे गरभरं. हे बघा, मी आता एवढे लाडू बनवून घेतलेले आहे. एक किलो तिळामध्ये तीन पाव तीळ गूळ टाकायचा आणि मी कोरड्या हाता पाणी पाणी न लावता आणि चाचणी न करता लाडू बनवून घेत आहे. हे बघा, तुम्हाला लाडू बनवून दाखवते एक. बिना पाण्याच्या हाताने हा लाडू बनवलेला आहे मी. ना पाण्याचा हात लावला ना दुधाचा ना चाचणी या लाडवाला. इतका सुंदर लागते, इतका छान लागते खायला. आता हे आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.